नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GMC Nanded भरती 2025चा जो निकाल लागलेला आहे, 21 सर्व पदांचा जो निकाल लागलेला आहे त्या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुमचं जर लिस्टमध्ये नाव असेल तर तुमचं Selection होईल का नाही आणि होणार असेल तर ते का होईल हे सुद्धा आपण याची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवर नवीन असेल तर तुम्हाला चॅनलला आपलं सबस्क्राईब करायचं आहे. यासोबतच तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल आत्तापर्यंत तर तुम्हाला लगेच एक लाईक करायचं आहे, जेणेकरून मलासुद्धा एक मोटिवेशन मिळतं, मी सुद्धा चांगले चांगले अपडेट तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. आता जर पहिलं पद जर बघितलं तर आया हे पद आहे. आया या पदासाठी हायर जो मार्क आहे मुलीने मिळवलेले ते आहेत 142, म्हणजे 200पैकी 142 मार्क आहे. कट ऑफ थोडी कमीच लागणार आहे याची. खाली जे ज्यांचे मार्क आहेत त्यांनी निराश व्हायचं नाही आहे, तुमचाही नंबर येऊ शकतो. कारण ज्यांना हायर मार्क असतात कधी कधी काय होतं त्यांच्या मनात संकोच होतो, अरे जॉईन करायचं की नाही असं तसं काही प्रश्न निर्माण होतात. कदाचित त्यांचं जर चांगल्या पोझिशनला जर Selection झालं ग्रुप सीमध्ये एखाद्या दुसऱ्या पोझिशन ठिकाणी, तर मग ते काय करतात, या पदासाठी ते रिजेक्ट करतात आणि पुन्हा प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्याचा निवड यादीमध्ये समावेश होतो आणि अशा पद्धतीने होतो. दुसरं पद आहे मित्रांनो न्हावी पद आहे. न्हावी पदामध्ये जर बघितलं तर हायर आहे 172, त्यानंतर डायरेक्टली 164, 152, डायरेक्ट 150, म्हणजे विद्यार्थ्यांना मार्क आहेत परंतु इतर परीक्षांच्या तुलनेत हे मार्क ठीक आहे थोडे कमी आहेत. ओके, अशा पद्धतीने जर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर बार्बर याचा जो काही कट ऑफ आहे तो जनरल कॅटेगरीसाठी शक्यतो जनरल कॅटेगरी जर बघितलं तर ते 146पर्यंत लागू शकतो. त्यानंतर OBC, SC, ST त्यांच्यापेक्षा थोडं 3 ते 4 मार्क कमी लागू शकतो. यानंतर इतर सर्व पदं आहेत. इतर सर्व पदांचा जर तुम्हाला कट ऑफ जर काढायचा असेल तर तो कशा पद्धतीने काढू शकतो आपण, तुम्हाला एक जस्ट ट्रिक देतो. पुढील एक व्हिडिओ येईल त्यामार्फत मी तुम्हाला प्रत्येक पद आणि त्या पदाचा कट ऑफ किती लागलेला आहे, तुमचं Selection होईल का नाही ते तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही काय करायचं, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.